मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. तर शर्यत क्षेत्रातील अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे मुंबई भागातील 10-10 सरकार व 10-10 सरकारचे सर्वेसर्वा म्हणजे पंढरी शेठ फडके. मित्रांनो, पंढरी शेठ फडके यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे. मित्रांनो, पंढरी शेठ फडके यांच्याविषयी बोलावं तेवढं कमीच. हे सर्जा 10-10 व बादल 10-10 याचे मालक होते व अफाट अशी संपत्ती यांच्याजवळ आहे. परंतु जो सगळ्यांना आवडतो तो देवाला पण आवडतो, ह्या वाक्याप्रमाणे पंढरीशेठ फडके यांचं दुःखद निधन झालेलं आहे. शर्यत क्षेत्रामधील अतिशय प्रेमळ व खूप जास्त मन मिळावं असं हे व्यक्तिमत्व, अशी ओळख पंढरीशेठ फडके यांनी कमवलेली होती व खूप चांगल्या पद्धतीने ते शर्यत क्षेत्रामध्ये ॲक्टिव्ह राहत असत व आपल्या शैलीने सर्वांना आनंदित ठेवत असत. खानदेशी माती चॅनलकडनं व आपल्या सर्व प्रेक्षकांकडनं देवाला एकच प्रार्थना आहे की पंढरी शेठ यांच्या आत्म्यास शांती मिळू देत. आपल्या सर्वांकडनं व माझ्याकडनं सुद्धा पंढरी शेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व थांबतो.